नमस्कार. आपल्या सगळ्यांना मी मनापासून ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर आज आणि उद्या दहीकालाचा महोत्सव आहे, त्याच्याही मनापासून शुभेच्छा देते. मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करते की आज आणि उद्या दोन्ही साजरे करताना सुरक्षितता, स्वतःची काळजी, घरातल्यांची, मुलांची काळजी ही करूनच आपण सण साजरा करावा. आणि आता मी बघते की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बदल काही ठिकाणी सुधार झाले असले तरी ऍक्सिडेंट सातत्याने सगळीकडे वाढलेले आहेत.
कुठे आहे बा? आडवा आहे. आडवा आहे तू? आडवा नाही का?
पण सगळ्यांनी या सगळे सण साजरे करताना घरी तुमची कोणीतरी वाट बघते हे लक्षात ठेवून जबाबदारीने आपण साजरा करावा.
मुलं कुठे तिथेच राहतो. पहिले दिसला.
आज हा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करताना महात्मा गांधी आणि त्यांच्याबरोबर
थोडस राईटला घे मारलं. बरोबर आहे. सेंटर थोडं राईटला घे.
असे असंख्य कुटुंब आहेत ज्याचं खूप मोठं योगदान आहे, म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊन हा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतो.
ये आहे थोडा. त्या माणसाला आवडतो टोपीवाला.
त्या कोटी कोटी लोकांना ज्यांनी हा एवढा मोठा संघर्ष केला, हा लढा दिला, त्यांना मी विनम्रपणे त्यांच्यासमोर नतमस्तक होते, आदरांजली आणि श्रद्धांजली.
मी टाकी आणायला विसरलो रे, टाकी आणायला पाहिजे. कुठे? चांगली ते बडबड बडबड असते. आराम करून.
आपण ह्याच ठिकाणी सव्वीस जानेवारीला भेटलो होतो आणि गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक गोष्टी भारतात आणि देशात झाल्या.
काय माझ्याकडे?
आपल्यावर एक मोठा दहशतवादी हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये सव्वीस कुटुंब आणि त्यातले कर्ते आपण गमावून बसलेलो. पण देशाची एकता आणि ऐक्य एकत्र ठेवून जरी आपण विरोधात असलो तरी पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. आणि त्याच्यामुळे राज्यासाठी आणि देशासाठी आपण सगळे एक झालो आणि ऑपरेशन सिंदूरला ताकदीने त्या देशाच्या सरकारबरोबर उभं राहिली. राजनीती होती राहील, इलेक्शन येतील आणि जातील, पण देश टिकला, लोकशाही टिकली तरच आपला देश पुढे जाऊ शकतो. म्हणून ताकदीने आदरणीय बाबासाहेबांनी निर्णय घेतला, सरकार कोणाचंही असलं तरी हा देशाचा ऐक्याचा आणि हिताचा प्रश्न आहे. हा हल्ला भारतावर झालेला आहे, त्याच्यामुळे आपण ताकदीने सरकारबरोबर उभं राहिलं पाहिजे आणि ऑपरेशन सिंदूरला जो काही निर्णय सरकार घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि तुमच्या सगळ्या
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कार्यकर्त्यांनी.
म्हणजे अनेक वेळा पुण्यामध्ये आपण दोनच असे लोक गमावले. मला आठवते त्या मुलीचा फोन आला, रश्मी माझी जी सहकारी आहे तिला तिने पहिला फोन केला आणि सांगितलं माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, काहीतरी मदत कर. आम्हाला कुणाला माहितीही नव्हतं तेवढा मोठा अटॅक झाला. आम्ही सगळे दिल्लीमध्ये मीटिंगमध्ये होतो. रश्मीचा मला फोन आला की एक मुलगी फोन करते, ताई काहीतरी कर, माझ्या वडिलांचा हत्या झाली. काही कळेच ना आम्हाला, रोजची घटना तर मुलगी खाली येऊन पाचला वगैरे तिने फोन केला असेल. मी माननीय मुख्यमंत्र्यांना जम्मू काश्मीरच्या फोन केला आणि ते म्हणले हो मोठा अटॅक झाला, मी कळवतो. नंतर काय झाले सगळ्या देशाला माहिती झालं. म्हणजे आजही त्या जगदाळे कुटुंबाला जर तुम्ही कधी भेटायला गेला तर त्यांची ज्या पत्नी आहे किंवा त्यांची मुलगी आहे ते मला एकच प्रश्न विचारतात, ताई असं वाटतं की डोळे बंद. आजही तोच दिवस आहे, डोळे बंद केले की तीच बंदूक दिसते, तोच आवाज कानात राहतो. आणि माझ्या वडिलांची काय चूक होती? आम्ही तर सुट्टीला गेलो होतो, आम्ही कोणाचे विरोधक नाही, कुणावर टीका केली नाही, काय केलं नाही. आम्ही टॅक्स भरतो, सुसंस्कृतपणे या देशावर प्रेम करतो आणि राहतो. आम्ही सुट्टी साजरी करायला तिथे गेलो आणि आजही डोळे बंद केले की तोच चेहरा दिसतो, तोच आवाज येतो आणि डोळे उघडतात की लक्षात येतं अरे माझे वडील. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातले हे तीन चार महिने ते आहेत तिथेच आहेत. त्यामुळे खूप दुर्दैवी घटना झाली आणि ती मला एकच प्रश्न विचारते की मला न्याय कधी मिळेल? ज्या व्यक्तीने माझ्या वडिलांची कुठलीही चूक नसताना त्यांना गोळी मारली, त्याला कधी पकडणार आणि त्याला फाशीची शिक्षा कधी मिळणार, हा प्रश्न वारंवार ती मुलगी मला विचारत असते. याचं उत्तर खरंच आपल्याकडे आहे का मला सांगा. पण या सगळ्या कुटुंबासाठी आपण लढलं पाहिजे. आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं, सरकार आणि देश एक झाला. पण एका गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजे की आज आपण इथे साजरं करतोय कारण का आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स जे आपले युवक आणि मुली आणि हे सगळी जी भारतीय आहेत ते तिथे असतात म्हणून आपण हे साजरं करतो, ते त्याग करतात म्हणून आपण इथे सुखी आहोत. त्याच्यामुळे मी खरं तर आज शिंदे साहेबांना एक विनंती करणार आहे की पक्षाच्या झेंडावंदनमध्ये आपण एक, म्हणजे मी विनंती करते शिंदे साहेबांना की दर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जेव्हा जेव्हा पक्ष जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यात असेल आणि मुंबई आणि महाराष्ट्राचं आपलं झेंडावंदन असेल तेव्हा एका सैनिकाला, महिला असू दे किंवा पुरुष, त्याला झेंडावंदनाला आपण बोलवलं पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे आणि त्यांनी जे योगदान आणि त्याग या देशासाठी केलेलं आहे त्याचा कौतुक सोहळा केला पाहिजे.
हाईट डाऊन करणार हाईट डाऊन करायला.
कारण जेव्हा युद्ध होतं तेव्हा आपल्याला आठवतं की अरे बापरे, केवढा मोठा त्याग करतात. नंतर प्रत्येकजण आपल्या आयुष्यात व्यस्त होतो, पण त्यांचं आयुष्य ते जगत राहतात, रिटायर होतात लहान वयात, देशाची सेवा करतात, पण त्यांचा मान सन्मान आपण केला पाहिजे. आणि तो मान सन्मान पक्षानेही दरवर्षी वर्षातून दोन वेळा किमान, म्हणजे आपलं युनिट आहे वगैरे त्याच्यात आपण लक्ष घालतात, पेन्शनर्ससाठी आपण काम करतो त्यांच्या, पण त्याचबरोबर एक वेगळं काहीतरी त्यांच्यासाठी पक्षाने करावं अशी मी शिंदे साहेबांना विनंती करते. त्याचबरोबर एक छोटासा मुद्दा आहे, शिंदे साहेबांनी दोन मुद्द्यांमध्ये खरं लक्ष ऑलरेडी घातलेलं आहे.
तो कुणाला मंत्रालयाच्या समोरच्या आहे का व्हिडिओ?
दिल्लीमध्ये आपण सगळ्यांनीच पाहिलं असेल, दोनशे
नाही.
ठाकरेंना नाही दिला, ठाकरेंना नाही दिला.
खासदारांनी एक मोठा आंदोलन केलं.
साडेआठची वेळ होती, सव्वा नऊला अवतरले.
खरं तर हा दिवस नाही स्वातंत्र्याच्या दिवशी मला हे
पण आम्हीच होतो तिथे, आम्ही पण होतो त्यांच्या ठाकरेंच्या
हो हो
भाषण करावं लागतं, हे दुर्दैवी आहे, पण मी आज त्याच्यावर बोलणार नाही कारण हा
मंत्रालयाच्या समोरच्या आतमध्ये होण्याचा प्रयत्न केला.
हो.
आनंदाचा दिवस आहे.
हा.
पण जी घटना दिल्लीमध्ये झाली, ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना अटक झाली, मला अभिमान वाटते, पण
विचार मंत्रालयाकडे फोन होता.
टेबल घेऊन रे.
आदरणीय पवार साहेबांना पण अटक झाली. अटकेत पहिलं नाव साहेबांचंच आहे त्या दिल्ली पोलीस स्टेशनला. ते दिवसभर होते ते खडगे साहेब, आम्ही त्यांना म्हणत होतो तुम्ही घरी जा, आम्ही करतोय हे आंदोलन. पण आदरणीय पवार साहेब आणि खडगेजी पार्लमेंट इलेक्शन कमिशन तिथे गाडी आमची सगळ्यांची, आमचं आमच्या तुम्ही अखिलेश भैयांनी ती उडी मारलेली, सगळ्यांनी संघर्ष, मामा असेल, सीता असेल, सगळ्यांनी त्या दिवशी खूप संघर्ष केला पोलिसांबरोबर.
नितीन, काहीतरी टाक पटकन, स्क्रीनशॉट टाक. स्क्रीनशॉट टाक पटकन.
पण आपलं जो आंदोलन होतं ते शांततेच्या मार्गाने होतं. त्यामुळे तिथेच खुर्ची टाकून आदरणीय पवारसाहेब, खडगेजी, बालूजी सगळे खुर्ची टाकून रस्त्यावर बसले होते दोन तास आमचं आंदोलन चालू असताना. तिथून आम्हाला बसमध्ये घालून पोलीस स्टेशनला नेलं, तिथे आम्ही तीन तास बसलो होतो. तिथे पण आदरणीय पवार साहेब, खडगे साहेब सगळे आले होते. पण हा संघर्ष, आमचं म्हणणं आहे की कोणीही केलं असेल, मग तो माझा मतदारसंघ तुमचा कुणाचाही असो, जे व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं.
सोड.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे. कॉपी करून पास होण्यात काही मजा नाही, मेहनत करके पास होने में बहुत मजा. त्यामुळे आपण सगळ्यांनी माझी विनंती राहील, सर बोलतीलच त्याच्यावर, की हा सगळी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. त्याचबरोबर कालच एक मोठं मोठी मीटिंग होती, आदरणीय पवार साहेब, उद्धवजी आणि काँग्रेसचे सगळे आमचे नेते होते. त्याच्याबद्दल, त्या विधेयकाबद्दल शिंदे साहेब सविस्तर बोलतील, कारण का ज्यांनी ताकदीने त्याचा विरोध केलेला आहे. पण त्याही विधेयकाबद्दल आपण दोन शब्द जर तुम्ही आज बोलला तर मला वाटतं सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना कळेल की खरंच का आपण त्याचा विरोध करतोय. आणि सगळ्यात मोठं आव्हान आजचं म्हणजे टॅरिफ बॉम्ब. त्या टॅरिफ बॉम्बचीही काळजी आम्हाला आहे. आम्ही सातत्याने केंद्र सरकारला विनंती करतोय की जसं ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण देश म्हणून एक राहिलो, मग विरोधी पक्ष राष्ट्रवादी का काँग्रेस का भारतीय जनता पक्ष, सेना ह्याच्यात नाही पडत, सगळे एकत्र मिळून आपण ऑपरेशन सिंदूरला जगाला जसं सांगितलं तसं आजही विरोधी पक्षामध्ये असंख्य असे चांगले लोक आहेत जे या टॅरिफ बॉम्बमध्ये सरकारला मदत करू शकतील. कारण का हा देशाचा इलेक्शनचा विषय नाही, हा अमेरिकेशी चर्चा करायचा विषय. त्यामुळे जसं डॉक्टर थरूरांची खूप मदत झाली, तुम्ही पाहिलं असेल, अनेक विरोधी पक्षातले अनेक आम्ही सहकारी ऑपरेशन सिंदूरला देशासाठी एकवटलो आणि आम्ही परदेशात गेलो आणि लोकांना सांगितलं की खरं भारतात काय झालंय. तसंच टॅरिफसाठी अमेरिकेशी चर्चा करताना, रशियाशी चर्चा करताना केंद्र सरकारने काही विरोधी पक्षातल्या या सहकार्यांची मदत केली tier two, tier three डायलॉग्समध्ये. तर टॅरिफसाठी मला विश्वास आहे की देशासाठी आपण एकत्र येऊ. त्याच्यात काय ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण एक झालो होतो देशासाठी, तसंच टॅरिफ्समुळे जर असेच टॅरिफ आले तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अनेक आव्हानं उभी राहणार आहेत. त्यामुळे तो एक मोठा विषय आहे. माझी शिंदे साहेबांना विनंती राहील की तीन जे मोठे विषय आज जी आव्हानं आपल्या राज्य आणि देशासमोर आहेत त्याचा आपण एक वर्कशॉप घ्यावं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा खरं विषय काय आहे आणि आपल्या आयुष्यात त्याच्यामुळे का फरक पडू शकतो आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचा, देशाचं आणि राज्याचं किंवा राज्याची आर्थिक परिस्थिती काय हे मला काही वेगळं सांगायला नाही. लाडक्या बहिणीचे सव्वीस लाख आता त्यांनी लाडक्या बहिणी कमी केले, चार हजार सहाशे कोटी रुपये त्यांचं म्हणणं चुकीच्या म्हणजे स्कीम आहे महिलांसाठी, पुरुषांनाही पैसे मिळतात. मला एक सांगा, ही लहान मुलं आहेत, एक फॉर्म भरताना शेतकऱ्याचं एक जरी चुकलं तरी त्याला पैसे मिळत नाहीत. या सरकारमध्ये मिळत नाहीत तो भाग वेगळा, पण आता ते मला आज बोलायचं नाही. पण जर शेतकऱ्याचा फॉर्म, मुलांचा फॉर्म पॉईंट वन पर्सेंटला तुमची ऍडमिशन रिजेक्ट होते आणि महिला आणि पुरुष, महिलांच्या स्कीममध्ये पुरुषांना पैसे मिळत नाही, म्हणजे हास्यास्पद पण नाही. म्हणजे मला विश्वासच बसत नाही की या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये अशा चुका होऊच कशा शकतात. त्यामुळे हे सगळं खूप मोठे आणि गंभीर विषय आहेत. महाराष्ट्र राज्याच्या समोर आर्थिक परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शेतकरी असेल, शिक्षक असेल, जलजीवन मिशन असेल, किती किती विषय सांगतो, त्याचे पैसे द्यायला या सरकारकडे पैसे नाही. त्यामुळे एवढं म्हणजे मला हा शब्द खरं वापरायचा नाहीये, पण दिवाळखोरी होईल का काय अशी आर्थिक परिस्थिती व्हायला लागली या राज्याची असं वर्तमानपत्रात येते आणि चॅनल्स दाखवतात. त्यामुळे अतिशय अडचणीची आर्थिक परिस्थिती आहे. तर तज्ज्ञ जरी विरोधात असले तरी माझी म्हणजे मी माननीय प्रधानमंत्र्यांची ही भेट घेऊन आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आर्थिक परिस्थितीवर आपण देशासाठी एकत्र सगळे चांगलं काम करूया आणि देश राहिला तरच आपण सगळे. त्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती याच्यात ताकदीने देशासाठी आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि जिथे विरोध आहे तिथे ताकदीने विरोध करा, कारण हा देश संविधानाने चालतो, कुणाच्याही मनमर्जीने चालत नाही आणि आम्ही चालू देणार नाही. आम्ही काय खाणार, आम्ही कुठे जाणार हे आम्ही ठरवणार, कोणी आम्हाला सांगायचं नाही, कारण का तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे आणि स्वातंत्र्य फार कष्ट करून आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी लढ लढा दिला. त्यामुळे ह्या सगळ्या हे जे गढूळ वातावरण आपल्या राज्यात आणि देशात आहे त्याच्यात बदल करणं गरजेचं आहे. तुमच्या सगळ्यांकडून माझ्या खूप अपेक्षा आहे. हा काळ संघर्षाचा आहे असं सगळ्यांना वाटतं, पण सत्तेमध्ये ना लोक जेव्हा भेटतात ना, तेव्हा लोक अपेक्षेने आपल्याला म्हणतात, आमच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. तेव्हा असं वाटतं की हा संघर्षाचा काळ नाही आहे, संघर्ष सत्तेवाल्यांचा आहे. त्याचं कारण असं की फसवा फसवी होऊनच हे राज्य आलं. कुठल्याही वेळी मला आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलावं लागतं, पण तरी लढेंगे और जीतेंगे आणि राज्याच्या हितासाठी आणि देशाच्या हितासाठी आपण लढू. आणि ज्या महात्मा गांधींनी आपल्याला दिशा दिली त्या महात्मा गांधींच्याच शांततेच्याच मार्गाने जो काही संघर्ष करू, शांततेच्या मार्गाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच करू, एवढंच म्हणून आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, तुमचं स्वागत करते. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.